आरक्षण हा विषय राज्यात जोरदार चर्चेत आहे. गेल्या काही दिवसापासून राज्य सरकारला या मुद्द्याने चांगलंच पछाडल्याचं दिसून येत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात ओबीसी राजकीय आरक्षण संदर्भात संपूर्ण माहिती. नमस्कार, मी मेघा महाजन, दलित टाइम्स मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम राजकीय आरक्षण म्हणजे काय, ते कोणाला मिळतं याची आपण माहिती घेऊया. भारतातील प्राचीन जाती व्यवस्थेमुळे आरक्षण प्रणाली सुरू झाली, ज्याचा उद्देश समाजाच्या विशिष्ट वर्गांना सरकारी नोकऱ्या, शैक्षणिक संस्था आणि विधानमंडळामध्ये संधी प्रदान करणे आहे, ज्यांना ऐतिहासिकदृष्ट्या जाती आधारित अन्यायाचा सामना करावा लागला आहे. ही प्रणाली कोटावर आधारित होकारती कृतीचा एक प्रकार सकारात्मक भेदभाव म्हणून पाहिली जाते आणि ती भारतीय राज्य घटनेनुसार स्थापित केलेल्या भारतीय सरकारच्या धोरणाद्वारे शासित आहे. जात आधारित आरक्षणाची संकल्पना अठराशे ब्याऐंशी मध्ये विल्यम हंटर आणि ज्योतिराव फुले यांच्याकडून उगम पावली. आधुनिक आरक्षण प्रणाली जसे आज आपल्याला माहिती आहे, एकोणीसशे तेहतीस मध्ये ब्रिटिश पंतप्रधान रामसे मॅकडॉनल्ड यांनी कम्युनल अवॉर्ड देऊन औपचारिकपणे सुरू केले. या पुरस्काराने मुस्लिम, शीख, भारतीय ख्रिश्चन, अँग्लो इंडियन, युरोपियन आणि दलितांसाठी स्वतंत्र मतदार प्रस्तावित केले. वाटाघाटीनंतर गांधी आणि आंबेडकर पुणे करारवर पोहोचले, ज्याने त्यांना विशिष्ट आरक्षणासह एकाच हिंदू मतदारांमध्ये एकत्रित केले. मंडल आयोगाच्या शिफारशीनंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये स्वातंत्र्यानंतर आरक्षणामध्ये सुरुवातीला फक्त एस सी आणि एस टीचा समावेश होता. घटनेचा कलम तीनशे चाळीस अन्वये डिसेंबर एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये राष्ट्रपतींनी बी पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली एका मागासवर्गीय आयोग नेमला होता. भारतातील सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग ओळखण्यासाठी निकष निश्चित करणे आणि त्यांच्या प्रगतीसाठी उपायांची शिफारस करणे हे आयोगाचे कार्य होते. त्यांच्या निष्कर्षांवर आधारित मंडल आयोगाने प्रस्तावित केले की सत्तावीस टक्के सरकारी नोकऱ्या इतर मागासवर्गीयांसाठी अर्थातच ओबीसी राखीव ठेवल्या पाहिजेत. भारताच्या लोकसंख्येच्या सुमारे बावन्न टक्के असा त्यांचा अंदाज आहे. आयोगाने सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणाचा मूल्यांकन करण्यासाठी अकरा निर्देशक देखील तयार केले. याने केवळ हिंदूमध्येच नव्हे तर मुस्लिम, शीख, ख्रिश्चन आणि बौद्ध यासारख्या गैर हिंदूमध्येही मागासवर्गीयांची ओळख पटवली. आयोगाने तीन हजार सातशे त्रेचाळीस ओबीसी जातींची राष्ट्रीय यादी तयार केली आणि दोन हजार एकशे आठ जातींचा समावेश असलेल्या उदासीन मागासवर्ग नावाचा अधिक वंचित उपसमूह तयार केला. एकोणीसशे ब्याण्णवच्या इंद्र सहानी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने मागासवर्गीयांसाठी सत्तावीस टक्के आरक्षण कायम ठेवले.
परंतु उच्च जातीमधील अधिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांसाठी दहा टक्के सरकारी नोकऱ्या आरक्षित करणारी सरकारी अधिसूचना रद्द केली. आरक्षणाचे लाभार्थी भारताच्या लोकसंख्येच्या पन्नास टक्के पेक्षा जास्त नसावेत असेही न्यायालयाने पुष्टी दिली. अलीकडे दोन हजार एकोणीसच्या घटनात्मक एकशे तीन वी दुरुस्ती कायद्याने एक नवीन तरतूद आणली आहे, ज्यामध्ये अनारक्षित श्रेणीतील आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या व्यक्तींसाठी सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थेमध्ये दहा टक्के आरक्षण देण्यात आले आहे. ही दुरुस्ती राज्य घटनेच्या कलम पंधरा आणि सोळा मध्ये बदल करते, ज्यामुळे सरकार आर्थिक मागासलेपणावर आधारित आरक्षण देऊ शकते. विशेष म्हणजे हे दहा टक्के आर्थिक आरक्षण सर्वोच्च न्यायालयाने स्थापित केलेल्या पन्नास टक्के आरक्षण मर्यादेपेक्षा वेगळे आहे. भारतीय संविधान ऐतिहासिक जातीय भेदभाव ओळखून समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि उपेक्षित एस सी, एस टी आणि ओबीसी समुदायांना मुख्य प्रवाहात समाजात एकत्रित करण्यासाठी सकारात्मक कृती उपाय म्हणून आरक्षणाचा समावेश करते. आरक्षण हे सर्वसामान्य प्रमाणातील विचलन आहे आणि सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या वंचित गटांच्या उन्नतीसाठी शिक्षण आणि सार्वजनिक रोजगारांमध्ये लागू केले जातात. एकोणीसशे ऐंशी मध्ये मंडल आयोगाच्या स्थापनेने सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रातील व्यापक जाती आधारित भेदभाव दूर करून ओबीसी आरक्षण सुरू केले. निषेध आणि कायदेशीर आव्हान असूनही ओबीसीसाठी सत्तावीस टक्के आरक्षणाची आयोगाची शिफारस कायम ठेवली गेली, ज्यामुळे भारतातील ऐतिहासिक असमानता सुधारण्याच्या प्रयत्नांना अधोरेखित करण्यात आले. भारतातील ओबीसी मधील सामाजिक आणि शैक्षणिक गैरसोय दूर करण्यासाठी पंतप्रधान मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये स्थापन करण्यात आलेल्या मंडल आयोगाची स्थापना आणि निष्कर्षांची चर्चा केली आहे. बिंदेश्वरी प्रसाद मंडळाच्या नेतृत्वाखाली आयोगाने सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक घटकांचा समावेश असलेल्या मागासलेपणाचा अकरा निर्देशक ओळखले. डिसेंबर एकोणीसशे ऐंशी मध्ये ओबीसींसाठी सत्तावीस टक्के आरक्षणाची शिफारस केली होती, ज्यात शैक्षणिक संस्था आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये तीन हजार सातशे त्रेचाळीस जातींचा समावेश होता. त्यांची लक्षणीय लोकसंख्या आणि ऐतिहासिक दुर्लक्षितपणाचा उल्लेख केला होता. या निर्णयामुळे निषेध आणि कायदेशीर आव्हानेही उभी राहिली, परंतु भारतीय समाजात प्रतिष्ठित म्हणून पाहिल्या जाणाऱ्या शासनाच्या भूमिकेत ओबीसींचे प्रतिनिधित्व वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवले. भारतात आरक्षण एकोणीसशे दोन पूर्वीचे आहे, जेव्हा कोल्हापूरच्या महाराजांनी ब्राह्मणे यानंतर आणि मागास जातींसाठी शैक्षणिक कोटा लागू केला. तेव्हापासून हे ऐतिहासिक टप्पे जसे की एकोणीसशे एकवीस मध्ये म्हैसूर राजाचे आरक्षण आणि एकोणीसशे बत्तीसच्या सांप्रदायिक पुरस्कार ज्याने स्वतंत्र मतदार दिले. भारतातील आरक्षणाचे वर्गीकरण राजकीय प्रतिनिधित्व, शैक्षणिक कोटा आणि नोकरीतील आरक्षणामध्ये केले जाते.
राज्य घटनेचा कलम तीनशे त्रेचाळीस अन्वये सुरुवातीला दहा वर्षांचा कालावधी पुरते मर्यादित असलेल्या राजकीय आरक्षण मागासवर्गीयांसाठी पाठिंबा मिळवण्यासाठी राजकीय पक्षांनी वारंवार वाढवले आहे. राज्यसभा आणि विधान परिषदमध्ये राजकीय आरक्षण नाही, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांनी अनुसूचित जाती आणि महिलांसाठी अतिरिक्त आरक्षण लागू केले आहे. मंडल आयोगाच्या एकोणीसशे ब्याण्णवच्या अंमलबजावणीमुळे महाराष्ट्राने एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या कायद्यात सुधारणा करण्यास प्रवृत्त केले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये इतर मागासवर्गीयांसाठी अर्थातच ओबीसी सत्तावीस टक्के राजकीय आरक्षण चालू केले. सुप्रीम कोर्टाने एस सी एस टी आरक्षणांना संवैधानिक म्हणून आणि ओबीसी आरक्षणांना वैधानिक म्हणून वेगळे केले, म्हणजे ते राज्य विधानमंडळावर स्थापित केले आहे. तथापि मे दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने एस सी एस टी कोट्यासह एकत्रित करताना पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडल्यामुळे महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यांमधील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षण रद्द केले. कायदेशीर आव्हाने असूनही सर्वोच्च न्यायालयाने मे दोन हजार एकवीस मध्ये आपला निर्णय कायम ठेवला, ज्यामुळे महाराष्ट्रातील ओबीसींसाठी अतिरिक्त राजकीय आरक्षण संपुष्टात आले. सर्वोच्च न्यायालयाने एस सी एस टी कोट्यासह पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी उमेदवारांना निवडणूक रद्द केल्यानंतर maharashtra राज्य सरकारने तीन सूचना मांडल्या. प्रथम, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मागासलेपणाच्या निकषांची चौकशी करण्यासाठी स्वतंत्र आयोग स्थापना करणे. दुसरे, आरक्षणासह अतिरिक्त होणार नाही याची खात्री करण्यासाठी आयोगाच्या निष्कर्षांचा वापर करणे. तिसरे, कोणत्याही परिस्थितीत एस सी एस टी आणि ओबीसी प्रवर्गासाठी एकूण आरक्षण पन्नास टक्केच्या पुढे जाणार नाही याची अंमलबजावणी करणे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो करा आणि अशाच नवनवीन बातमीसाठी दलित टाइम्स मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.